हॅलो नमस्कार. सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आपला घटमाळेची सातवी माळ, म्हणजे नवरात्रीचा आज सातवा दिवस आहे. कारण तुम्हाला मी मागे पण बोलली की यावर्षी नवरात्र ही दहा दिवसांची आलेली आहे, तर आपल्याला तिथीनुसार चालायचं आहे. तर आज नवरात्रीचा सातवी माळ असल्या कारणाने आज सोमवार आहे. तसेच ह्या दिवशीने सप्तमीची तिथीसुद्धा आहे, म्हणजे आपल्याला सप्तमी पकडून चालायची आहे. पण <coughs> तुम्हाला एक सांगू का, ह्या दिवशी काल रात्री देवीने रूप घेतलेलं होतं. आज म्हणजे सातव्या दिवशी काल रात्री देवीने रूप घेतलेलं होतं आणि रंग आहे आज केशरी. तसंच ह्या दिवशी म्हणजे आजच्या माळीला कडकणीचा नैवेद्य दाखवला जातो. आता कडकणीच्या सांजो पुऱ्या करतात कोणी, सांजोऱ्या करतात कोणी. तर मी पण कधी केलेल्या नाही आहे, बघते मी पण कशा करतात काय करतात. तर मी त्याच्यावर केल्या तर मी तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये शेअर करेल. तर ते त्याचप्रमाणे म्हणजे व्हिडिओमध्ये केल्या तर मी शेअर करेल. तर मी काय केलं ना, आज मला झेंडूच्या फुलांची घटमाळा अर्पण करायची होती, तर त्याच्यासाठी तर अकरा झेंडूचे फुलं कापायचे होते. पण बघा ना, पाऊस इतका चालू आहे ना, तर आम्हाला झेंडूचे फुलं पण व्यवस्थित भेटत नाही. तसेच सातव्या तसेच सातव्या माळीला मंत्र आहे आपल्या ओम देवे कालरात्रे नमः. कालरात्री नवदुर्गांपैकी एक असून तिचे सातवे रूप आहे. तिचे रूप भयानक असले तरी ती शुभ फळ देणारी शुभंकरी आहे, म्हणून तिला कालरात्री म्हटले जाते. असं असं ती नवदुर्गेपैकी सातवे रूप आहे. तर असं आपण म्हटलं जातं की प देवीची सेवा करता करता आपल्याला काहीतरी संगीत भेटतात. मला तर संगीत भेटलेत एक दोन वेळा, पण मी आजारी का पडली याचं कारण काही मला अजून समजलेलं नाही आहे. आता सध्या मी दवाखान्यात जाणार आहे दुपारी. दुपारी गेल्यावर डॉक्टर काय बोलतात काय नाही, तर त्याच्यासाठी. आणि आता तरी थोडाफार आवाज निघतो आहे, माझ्या तर दोन दिवस झाले आवाजच निघत नव्हता. आणि पाऊस इतका चालू ना आमच्याकडे, इतका चालू आहे ना की इतके वैतागलेत ना लोकं, की आता असं चाललेलं आहे की म्हणजे दसरा येईल ना, तर असं वाटते की दसरा येईल, दसऱ्याच्या दिवशी देवाने पावसाला पण घेऊन जावं आता, म्हणजे इतके वैतागलेत आम्ही. तर त्याच्यासाठी. आणि गावाला पण ना त्यांना पूर वगैरे आलेले आहेत. कालच मी व्हिडिओ बघितले तर त्याच्यात पण पूर वगैरे आलेले आहेत. त्याच्यासाठी आता तुम्ही म्हणाल ताई तू मॅक्सीवरती आज पण, तो मी खरंच सांगते, मी साडीवर तुम्हाला नक्की व्हिडिओ शेअर करेल. चाललं आहे माझ्या आज संध्याकाळी साडी नेसायची. त्याचप्रमाणे आपल्याला उद्या ना अष्टमी असल्या कारणाने अष्टमी नवमी एकत्र उद्या, तसेच परवा नवमी आणि म्हणजे उद्या अष्टमी नवमी एकत्र आहे, म्हणजे दुर्गाष्टमी उद्या, सॉरी उद्या दुर्गाष्टमी आहे, महाअष्टमी पण आहे. तर ज्यांना <coughs> होम हवन आहे करायचे असेल त्यांनी संध्याकाळी प्रदोष काळात होम हवन करायचे, दुपारी नाही करायचं, संध्याकाळी होम करायचा असतो, दुपारी होम करत नाही. दुर्गाष्टमीचा तो संध्याकाळी करायचा असतो प्रदोष काळामध्ये आपल्या घरात म्हणजे जे आणि असं नाही समजायचं की आपण घट बसवला आहे किंवा अखंड दिवा लावलेला आहे तर आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ केलं त्यानेच होम हवन करायचा का, असं काहीच नाही आहे. तुम्ही काहीही नाही केलं तरी तुमच्या घरात देवीचा फोटो आहेच ना, तुम्ही देवाची सेवा करता येतच ना, मग त्यासाठी मला होम हवन करणं गरजेचं आहे. आणि होम हवनसाठी साहित्य काय लागतं ना हे मी तुम्हाला स सांगते. तूप लागतं, क तांदळाची खीर लागते थोडीशी, तांदूळ लागतं, साखर लागतं, पांढरी तीळ लागते आणि तूत लागतं, असं असं असतं. आणि समिता लागतात आणि ते हे काहीतरी असतं ते लागतं. त्याचप्रमाणे बघा आपल्याला आज चाफ्याचं फूल मिळालेलं आहे. तर आज मी काही देवीला खटाला वेणी भेटली नाही मला, तर मग मी विचार केला आज ही वेणी काढून सण चाफ्याचं फुल अर्पण करते. कारण बघा ना धन एवढं उकलेलं आहे ना माझं की मला आता प्रत्यक्ष कसं मी देवीला वेणी चढवते समजत नाही आहे. तर मग मी काय केलं तिच्या घरा त्या खटावरती ना मी चाफ्याचं फूल ठेवलं. आज काही स्वामींना मी फूल ठेवलं आणि स्वामींना माफी मागून घेतली की पा स्वामी मला माफ करा, आज आज जो अधिकार आहे तो देवीचा अधिकार आहे, तर त्याच्यासाठी तर मग मी ते चाफ्याचं फूल देवीला अर्पण केलं. आणि नवरात्रीमध्ये मला दोन वेळा चाफ्याचे मुलं सॉरी चाफ्याचे फ फुलं दिले देवाने, मी खूप खूप धन्यवाद मानते देवांचे. आणि मग त्यानंतर मी झेंडूच्या फुलांची घटमाळा चढवायला सुरुवात केली. आता घटमाळा करता करता तुम्हाला सांगितलेलं मी आपण मंत्र म्हणायचा असतो, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय नमः. तसेच मी तुम्हाला पुन्हा सांगते, तुम्हाला होम करायचं असेल तर अष्टमीला होम करा आणि नवमीला कन्यापूजन करायचे. आणि जर नवमीला नाही शक्य झालं तुम्ही परवासुद्धा करू शकतात, असं काहीच नाही आहे. दोन दिवसाची यावर्षी तुम्ही मंगळवार आणि बुधवार दोघं दिवस पण तुम्ही कन्यापूजन करू शकतात. कारण आहे पहा, कन्या एकाच घरामध्ये जात नाही जेवण करायला, त्या भरपूर ठिकाणी जात असतात.